नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि चटपटीत मटकीची भेळ बनवून दाखवणार आहेत. तरी भेळ अगदी पटकन तयार होते आणि खाण्यासाठी तितकी चविष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकीला मोड कसा आणायचा याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आता यामध्येच मोड आलेली मटकी घालायचे, मिक्स करून घ्यायचे. आता झाकण ठेवून मटकीला शिजून घ्यायचे. तर मटकी खूप जास्त वेळ शिजवायची नाही, ऐंशी टक्के आपल्याला मटकी शिजून घ्यायचे. आता इथे मी पाच मिनटं मटकीला शिजून घेतले. आता मटकीला चाळणीवर काढून घ्यायचे आणि मटकीमधलं पूर्ण पाणी निचरून घ्यायचे. तर इथे मी मटकीतलं सगळं पाणी काढून मटकीला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर टमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची. मिरची तुम्ही कुटून देखील घालू शकता. एक उकडलेला बटाटा टाकायचा आहे. अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. एक चमचा भाजलेले जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं साधं मीठ घालायचं आहे. तर अगोदर देखील आपण मटकी शिजवता वेळेस मीठ घातलं होतं, त्यामुळे त्याचा अंदाज पाहून मीठ घालायचं आहे. एक चमचा लिंबाचा रस, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर बारीक शेव किंवा खारी बुंदी देखील घालू शकता, त्याने भेळची चव खूप छान लागते. आता हे छान मिक्स करून घेतले तर तयार झाली आपली चटपटीत मटकीची भेळ. आता सर्व करूया. वरतून मी थोडासा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि लाल मिरची पावडर घातले. तर अशा पद्धतीने भेळ तुम्ही घरी करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.